तर देवेंद्र फडणवीस बोलतायत, थेट जाऊयात.
फरक काय आहे? फरक असा आहे, आपली विकासाची गाडी आहे, विकासाच्या गाडीला मोदीजींचं इंजिन आहे, प्रत्येक पक्षाचा डबा त्याला लागलेला आहे आणि या डब्यामध्ये सामान्य माणसाला बसायची जागा आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक सगळ्यांना आमच्या गाडीत बसायची जागा आहे. तिकडे मात्र डबेच नाही आहे, फक्त इंजिन आहे. राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालू प्रसाद यादव म्हणतात मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. तिकडे सगळे इंजिनच आहे. बंधू भगिनींनो, इंजिनमध्ये बसायला कोणाला जागा असते का? जनता बसू शकते का? इंजिनमध्ये फक्त ड्रायव्हर बसू शकतो, फार तर त्याचा परिवार बसू शकतो. त्यामुळे त्यांच्या इंजिनमध्ये त्यांना आणि त्यांच्या परिवाराला केवळ बसायची जागा आहे, बाकी तुमच्याकरता जागा नाही. आणि यांचे इंजिनही कसे आहे, एक इंजिन पूर्वेला ओढतंय तर दुसरा पश्चिमेला ओढते, एक उत्तरेला ओढते तर दुसरा दक्षिणेला ओढते. त्यामुळे यांचं इंजिन जागेवरून पुढेच जात नाही, ते हलतही नाही, ते डुलतही नाही, ते चालतही नाही, ठप्प पडलेलं इंजिन आहे. त्यामुळे संजय काका मोदीजींच्या इंजिन सोबत डबा घेऊन सांगलीकरांना त्या डब्यामध्ये बसवून विकासाकडे घेऊन चालले आहेत. सांगलीकरांनो, तुमचा आशीर्वाद हा केवळ आणि केवळ काकांच्या पाठीशी या ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे. खरं म्हणजे आपण सगळ्यांनी बघितलं, गेल्या दहा वर्षामध्ये ज्या प्रकारे भारताला मोदी साहेबांनी बदललं, एक गरीब कल्याणाचा अजेंडा भारतामध्ये चालला. देशामध्ये वीस कोटी लोक जे झोपडीत राहायचे त्यांना पक्क घर मिळालं. देशामध्ये पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरात शौचालय नव्हतं त्यांच्या घरात शौचालय आलं. देशामधले पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरी गॅस नव्हता, आया बहिणींना चुलीवर स्वयंपाक करावा लागायचा, त्यांच्या घरी गॅस आला. देशातले साठ कोटी लोक ज्यांच्या घरी आया बहिणींना हंडे घेऊन नदीवर जावं लागायचं, विहिरीवर जावं लागायचं, त्यांच्या घरी शुद्ध पाणी नळाच्या माध्यमातून आलं. देशातल्या पंचावन्न कोटी लोकांना मोदीजींनी आयुष्यमान भारतच्या अंतर्गत पाच लाखापर्यंतचा इलाज मुफ्त दिला. देशातल्या ऐंशी कोटी लोकांना दोन हजार वीस सालापासनं मोदीजींनी रेशन मोफत दिलं आणि पुढचे पाच वर्ष अजून रेशन मोफत द्यायचा निर्णय हा त्या ठिकाणी घेतला. समाजातल्या प्रत्येक वर्गाला विकासाकडे नेण्याचं काम मोदीजींनी केलं. आमच्या महिलांकरता ऐंशी लाख बचत गट तयार केले, आठ लाख कोटी रुपये त्याला दिले. आणि आता मोदीजींनी सांगितलं, आमच्या बचत गटांनी केलेल्या वस्तूंच्या विक्री करता रेल्वे स्टेशन असेल, बस स्टेशन असेल, सरकारी जागा असतील, सगळ्या जागा या महिला बचत गटांच्या वस्तूच्या विक्री करता उपलब्ध करून देण्यात येतील. महिलांना अधिकारिता देण्याचं काम मोदीजींनी केलं. आणि माता भगिनींनो, आता या ठिकाणी या मंचावर पुरुष मंडळी जास्त दिसतायत, पुरुषांचं जास्त काळ चालणार नाहीये. मोदीजींनी ठरवलंय दोन हजार सव्वीस नंतर देशाच्या लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये तेहतीस टक्के महिला येणार आहेत. त्यामुळे या मंचावर पन्नास टक्के तुम्हाला बसवावं लागेल, अर्ध्या खुर्च्या आम्हाला खाली कराव्या लागतील. कारण मोदीजींनी सांगितलं महिलांशिवाय देश चालू शकत नाही. जोपर्यंत महिलांना पायावर उभं करत नाही तोपर्यंत देश चालू शकत नाही, हे मोदीजींनी या ठिकाणी सांगितलं. मुद्रासारखी योजना आणली, दहा लाखापर्यंतचं लोन बिना तारण बिना गॅरेंटर. पूर्वी बँकेत गेलं तर बेरोजगारांना विचार विचारायचे, तारण ठेवायला घर किंवा जमीन आहे का, सरकारी तुमचा कोणी अधिकारी नोकर हा नातेवाईक आहे का, त्याची गॅरंटी असेल तर लोन मिळेल. मोदीजींनी पंचावन्न कोटी लोकांना दहा लाखापर्यंतचं मुद्राचं लोन बिना तारण आणि बिना गॅरंटर दिलं. आणि यामध्ये तीस कोटीपेक्षा जास्त महिला आहेत ज्यांना आपल्या पायावर मोदीजींनी उभं केलंय. आणि आता तर मोदीजींनी सांगितलं पुढच्या काळामध्ये दहा लाखाचं लोन वीस लाख करण्यात येणार आहे आणि आमच्या तरुणाईला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी काम मिळणार आहे.